शिक्षण या विषयावर मी बोलण्यासाठी उभा आहे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि विद्येविना वित्तविना शूद्र खचले, असं ज्या महात्मा फुलेंनी म्हणलं त्या महात्मा फुलेंचं व सावित्रीबाई फुलेंना भारतरत्न दिला जावा म्हणून या सरकारच्या वतीने केंद्र शासनाला प्रस्ताव दिला गेलेला आहे. त्याबद्दल आम्ही मनापासून अभिनंदन करतो आणि हा भारतरत्न दिला देखील जावा अशी मागणी सुद्धा करतो. पण जो उद्देश ठेवून समाज सुधारक म्हणून काम करताना किंबहुना क्रांती ज्योती सावित्रीबाईंनी जो उद्देश ठेवून समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत शिक्षण पोचलं पाहिजे म्हणून परिस्थिती आल्यानंतर अंगावरती शेण उडवून घेतलं, चिखल मारला तरी ते सहन केलं. आजची शिक्षण व्यवस्था बघितली तर ज्या उद्देशाने हे सगळं चालू केलं होतं ती शिक्षण व्यवस्था बघितल्यानंतर खरंच या दोन महात्मांनी भारतरत्न घेतला असता का, खरा प्रश्न मला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी पडतोय. अध्यक्ष महोदय, शिक्षण हा प्रत्येकाच्या आयुष्यातला एक कणा असतो. माझ्यापूर्वी जे सदस्य बोलत होते त्यांनी सांगितल्याप्रमाणे एखाद्याचं भविष्य 15, 20, 25 वर्षामध्ये एखादी व्यक्ती काय शिक्षण घेते याच्यावरती घडत असतं. आणि अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामधली अनेक उदाहरणं मी तुम्हाला सांगू शकतो. फक्त शिक्षणामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये फरक पडलाय. या शिक्षणाचे दूरगामी परिणाम एखाद्याच्या आयुष्यावरती होत असतात. मग त्याच्या गावाला त्याचा फायदा होतो, तालुक्याला होतो, जिल्ह्याला होतो, राज्याला होतो, देशाला होत असतो. आणि अध्यक्ष महोदय, आजची शिक्षण व्यवस्थेची अडचण जर बघितली तर उद्याच्या देशावरती, उद्याच्या या आपल्या राज्यावरती काय परिणाम होणार आहेत याची अध्यक्ष महोदय काळजी वाटते. आज जर या व्यवस्थेवरती दुर्लक्ष जर आपण सर्वांनी मिळून केलं तर मंत्री महोदय, मी आपल्याला एक गोष्ट खात्रीनिशी सांगतो की शिक्षणाची अशीच जर परिस्थिती राहिली तर मुलांना पुस्तकांऐवजी आपल्याला शाळेमध्ये डंपर चालवायला शिकवावं लागेल, बुलडोजर चालवायला शिकवायला लागेल. राज्यातल्या बातम्या आम्ही बघतोय, कुदळ फावड्या घेऊन काहीतरी उकरायला निघालेले आहेत, डंपर घेऊन राख ओढतायत. हीच सगळी परिस्थिती आम्ही राज्यात बघतोय. आणि जर शिक्षण मिळालं नाही तर शिक्षण नाही मिळालं म्हणून उद्या हीच करायची वेळ आपल्या राज्यातल्या मुलांवरती येणार आहे. या मते अध्यक्ष महोदय दुसरं काही मत असेल आपलं असं मला वाटत नाही. अध्यक्ष महोदय, ASER चा रिपोर्ट आला आणि या अहवालानुसार महाराष्ट्राचं एक विदारक चित्र शिक्षणाच्या संदर्भातलं आपल्या सर्वांसमोर उभं राहिलेलं आहे.
त्या दिवशी उत्तरातल्या भाषणामध्ये मुख्यमंत्री उत्तर देत असताना प्रत्येक क्षेत्रात आम्ही इतर राज्यांपेक्षा कसं पुढे सांगत होते, पण ASER चा जो अहवाल आलाय त्यामध्ये राज्यातल्या शिक्षणाच्या संदर्भामध्ये एक भयानक परिस्थिती या सगळ्याच्या माध्यमातून सबंध राज्याच्या समोर आली आहे. सरकारी शाळेमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या टक्केवारीमध्ये 2022 मध्ये जी टक्केवारी 67.4 होती ती आज 2024 मध्ये 60.9% झालेली आहे. निष्कर्ष काढले गेले तर या निष्कर्षामध्ये एक गोष्ट लक्षात आली, 39% मुलांना अध्यक्ष महोदय गणित सोडवायला येत नाहीत, इंग्लिश वाचायला येत नाही. 9वी 10वीच्या विद्यार्थ्यांना इंग्लिश लिहिता येईना आणि वाचता येईना अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मग अध्यक्ष महोदय, माझ्या पूर्वी बोलत असणारे जे सदस्य आहेत मी त्यांना सांगू इच्छितो आणि सर्वांना सांगू इच्छितो की कुठल्या एका घटकाला आपण इथं जबाबदार धरून चालणार नाही. किंबहुना शिक्षण मंत्री इथं बसलेले आहेत म्हणून या सगळ्या परिस्थितीला शिक्षण मंत्री जबाबदार आहेत असं म्हणूनही चालणार नाही. समाज म्हणून, समाजाभिमुख म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र यावरती काम केलं पाहिजे. ज्या दुरुस्त्या आपण सुचवलेल्या आहेत त्या निश्चितपणाने स्वागतार्ह आहेत, पण समाज म्हणून कुठेतरी आपण एकत्रितपणाने जर या क्षेत्रामध्ये उतरलो तर या गोष्टीमध्ये, या क्षेत्रामध्ये ज्या सुधारित गोष्टी होणं आवश्यक आहे त्या व्हायला वेळ लागणार नाही अध्यक्ष महोदय, असं आम्हाला सर्वांना वाटतंय. या निष्कर्षामध्ये एक गोष्ट अत्यंत खात्रीपूर्वक जाणवली, कौशल्य विकासावरती आपल्या राज्यातल्या अर्थसंकल्पामध्ये मोठ्या प्रमाणात खर्च केला जातोय, पण आज ग्रामीण भागातल्या शाळांमध्ये कौशल्य विकास आधारित कुठलंही शिक्षण दिलं जात नाही. विद्यार्थीही त्यात इंटरेस्ट घेत नाहीत. जी गोष्ट आवडीने शिकवलीच जात नाही ती गोष्ट आवडीने शिकलीही जाऊ शकत नाही. अध्यक्ष महोदय, आपण सर्वांनी उद्याचा देश घडवत असताना कौशल्य विकास का महत्वाचा आहे याची जबाबदारी आणि जाणीव इथल्या प्रत्येक सदस्याला आहे. आणि असं असताना आपण सर्वजण कौशल्य विकासाला सुद्धा किती महत्व दिलं पाहिजे अध्यक्ष महोदय कुठेतरी ठरवण्याची आवश्यकता आहे. या अहवालामध्ये शाळांची संख्या कमी झाल्याची एक महत्वाचा घटक त्या ठिकाणी आलेला आहे. 2018 आणि 19च्या तुलनेत 2023 आणि 24 मध्ये 1705 शाळा संख्या कमी झालेली आहे. त्यामध्ये शासकीय शाळा 876 कमी झाल्यात, प्रायव्हेट शाळा 785 कमी झालेल्या आहेत, इतर शाळा 690 कमी झालेल्या आहेत. आता प्रायव्हेट शाळांचा आकडा अध्यक्ष महोदय इतका असण्याचं कारण असं आहे की काही शाळा अनधिकृत होत्या आणि अनधिकृत शाळांचा पेव फुटल्यामुळे कदाचित या प्रायव्हेट शाळांचा आकडा जास्त असेल. काळजी करण्याची गोष्ट अध्यक्ष महोदय शासकीय शाळा बंद होत असतील तरच आहे. आता अध्यक्ष महोदय, मला आपल्या नजरेसमोर एक गोष्ट आणून द्यायची आहे.
की तेलंगणा सारखं राज्य तिथल्या विद्यार्थ्यांना डिजिटल कोडिंग विदाउट कम्प्युटर शिकवतं. आज आपलं राज्य इतर क्षेत्रांमध्ये त्यांच्याशी तुलना करत बसतंय, पण शिक्षण क्षेत्रामध्ये दक्षिणेतल्या काही राज्यांची तुलना आपण आपली का करू नये? अध्यक्ष महोदय, मी फार काही मोठं किंवा वावगं आपल्या समोर बोलणार नाही, पण आज प्राथमिक शाळांची स्थिती सांगायची घेत झाली तर 1,04,499 प्राथमिक शाळांपैकी 10,397 शाळांमध्ये अद्यापही पिण्याच्या पाण्याची सोय नाही. 11,181 शाळांना संरक्षक भिंत नाही. 29,050 प्राथमिक शाळा व उच्च माध्यमिक शाळांना संगणक व्यवस्था नाही. 7,419 शाळांना ग्रंथालय नाही. 5,881 शाळांना विद्युत जोडणी सुद्धा अध्यक्ष महोदय नाही. मी काल परवा माहिती घेतली तर विद्युत जोडणी नाही. ज्या शाळांना विद्युत जोडणी आहे, शाळांनी हे विद्युत बिल भरावीत असा GR नव्यानं काढला गेलेला आहे असं मला समजलं. मी सहज विचारलं कुतूहलतेपोटी की हे बिल कशातनं भरलं जातं, तर त्या शाळेतल्या शिक्षकांनी प्राचार्यांनी मला सांगितलं की सैदील जे आपलं अनुदान दिलं जातं, साधील अनुदान, जे अनुदान अध्यक्ष महोदय मी विचारलं कशा आधारे मिळतं, तर मान्य शिक्षकांच्या आधारे हे अनुदान मिळतं. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातलं जर एक उदाहरण द्यायचं म्हणलं तर गव्हाण म्हणून गाव आहे, 8 शिक्षक मान्य असलेली शाळा आहे, 12,000 रुपये वार्षिक साधील अनुदान इथं मिळतं. आता या साधील अनुदानामध्ये खडू घ्यायचा असतो, डस्टर घ्यायचा असतो, इतर गोष्टी घ्यायच्या असतात, हेच पुरत नाही आणि उरलेल्या पैशातनं बिल भरा अशी मागणी शासन जर करत असेल तर अध्यक्ष महोदय, आम्ही देश डिजिटल झाला म्हणून बाता मारतोय, शाळा डिजिटल करा म्हणून बाता मारतोय, डिजिटल करून करायच्या काय? आज संगणक नाहीत, संगणक दिले असतील तर वीज जोडणीसाठी कुठल्याही पद्धतीचं कनेक्शन आम्ही देऊ शकत नाही, कारण आम्ही बिलच भरू शकत नाही. त्यामुळे माझी शिक्षण मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण या गोष्टीवरती विचार करण्याची आवश्यकता आहे. आज ग्रामीण भागातली शिक्षणाची अडचण आपण समजू शकतो, पण माझ्या जिल्ह्यातली मी एक परिस्थिती सांगतो जी अत्यंत सुखदायक आहे. माझ्या जिल्ह्यामध्ये जे माजी CEO होते त्यांनी मॉडेल स्कूल योजना शिक्षण मंत्री महोदय राबवली आणि त्या योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या शाळा अत्यंत चांगल्या केल्या गेल्या, जिथं शासकीय निधी आणि काही कंपन्यांचा CSR निधी असा एकत्रित करत त्या शाळांचं इन्फ्रास्ट्रक्चर सुधारण्याचं काम केलं, त्या शाळा डिजिटल करण्याचं काम केलं. अधिकारी चांगले असतील तर शिक्षकांवरती सुद्धा वचक ठेवता येतो हे अधिकाऱ्यांनी दाखवून दिलं. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातल्या अनेक शाळा आहेत जे या योजनेमध्ये चांगल्या पद्धतीनं आज काम करतायत. मी अध्यक्ष महोदय आज खरं तर दिवसभर अनेक आमदार बोलत असताना कोणी गटारी मागितल्या, कोणी मंदिरं मागितली, कोणी रस्ते मागितले. हे सगळं झाल्यानंतर देशातल्या सगळ्यात महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करण्यासाठी आपल्याला रात्रीचे 12 वाजले. त्यामुळं मी आपलाही फार वेळ घेणार नाही, पण मी एकच उदाहरण आज इथं सांगू इच्छितो. अनेक कारणं असतील, शाळा बंद केल्या जात आहेत, विद्यार्थी कमी आज त्या ठिकाणी होत आहेत, पण जपानची जशी पद्धत शिक्षण व्यवस्थेची आपण घेतलेली आहे तशी एक पद्धत आपण घेण्याची आवश्यकता आहे. कामी शिराटाकी नावाचं एक खूप दूरच्या भागात असलेलं एक गाव आहे. तिथं जाणाऱ्या लोकांची संख्या कमी आहे म्हणून तिथल्या रेल्वे व्यवस्थेनं तिथं जाणारी रेल बंद करायला पाहिजे असं सुचवलं. पण एक गोष्ट लक्षात आली की कानी हराडी नावाची एक मुलगी त्याच रेल्वेतनं रोज शाळेला ये जा करते. तिचं शिक्षण पूर्ण होऊपर्यंत जपान सरकारनं निर्णय घेतला की ती रेल्वे आपण चालू ठेवायची. आज 3 विद्यार्थी आहेत, 4 विद्यार्थी आहेत, 20 विद्यार्थी आहेत म्हणून जर आम्ही शाळा बंद करत असू तर इतर देशांसारखी आपले देश घडला पाहिजे हे जे स्वप्न आपण बघतोय ते स्वप्न कसं पूर्ण होणार आहे? आज शाळांना क्रीडांगण नाहीत. ऑलिम्पिकमध्ये किंवा कॉमनवेल्थमध्ये मेडल नाही मिळालं तर आमची मुलं कुठेतरी क्रीडा क्षेत्रात कमी पडतायत असं आम्हाला वाटतंय. पण अध्यक्ष महोदय, या सगळ्या क्षेत्रांवरती आपण काम केलं पाहिजे असं आज आम्हाला त्या ठिकाणी वाटतंय. त्यामुळं माझी शिक्षण मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण शिक्षण क्षेत्रामध्ये चांगलं काम कराल अशी आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे. आम्ही ज्या मागण्या शिक्षण क्षेत्राच्या बाबतीमध्ये केलेल्या आहेत त्या आपण पूर्ण कराल एवढीच विनंती मी आज या सदनामध्ये करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.